जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. आज येथे एक महत्त्वाचा मुद्दा मांडण्यासाठी मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. तरी कृपया सर्वांनी यावर लक्ष केंद्रित करावे. आताची उष्ण तापमानाची परिस्थिती पाहता प्रत्येकाला पिण्याच्या पाण्याची खरंच खूप नितांत आवश्यकता आहे. त्यामुळे महानगरपालिका जुचंद्र तसेच ग्रामपंचायत चंद्रपाडा यांना विनंती आहे की जरी खाजगीरित्या बांधकामे होत आहेत त्यांनी ती ताबडतोब बंद करावी, कारण उष्ण तापमानामुळे पाणी आधीच आटून जात आहे. बाष्प स्वरूपात व उपसा स्वरूपामुळे आता एप्रिल व मे महिना अतिशय कठीण जाणार असल्यामुळे नागरिकांना जूनपर्यंत पाणी मिळेल की नाही याची चिंता प्रशासनाला भेडसावत आहे असे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे कृपया जुलैपर्यंत खाजगी बांधकामांना पाऊस पडेपर्यंत ताबडतोब स्थगिती देण्यात यावी अशी विनंती मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र करीत आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका तसेच ग्रामपंचायत हद्दीतून टँकरने होणारा पाणी पुरवठा ताबडतोब बंद करण्यात यावा, कारण हे पाणी पिण्यासाठी जात नसून ते खाजगी बांधकामासाठी वापरले जात आहे. त्यामुळे टँकर पाणी वाहतुकीवर ताबडतोब बंदी आणावी. पाणी नागरिकांना नळाद्वारे मिळेल असे पाहावे. त्याचप्रमाणे खाजगीरित्या पाण्याचा खाजगीरित्या पिण्याच्या पाण्याचा वापर जर कोणी गाडी धुण्यासाठी, रस्ता धुण्यासाठी करत असेल तर यावर बारकाईने वसई विरार शहर महानगरपालिकेने ताबडतोब निर्बंध लावले पाहिजेत. व त्याचप्रमाणे कुठेही जर सार्वजनिक नळाला मोटर लावून पाणी खाजगीसाठी घेत असेल तर त्यावर ताबडतोब कारवाई करून त्या पाण्याचा मोटर जप्त करून दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी नम्र विनंती मी करीत आहे. महानगरपालिका जुचंद्र हद्दीत असा गैरप्रकार मी उघडकीस आणलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेतलेली आहे असे मी नमूद करतो. त्यामुळे आता घरात नळ कुणालाही दिले नसल्याने सार्वजनिक नळाला मोटर लावून पाणी भरू नये, दारातील नळावर जाऊन पाणी भरावे अशी मी नागरिकांना विनंती करीत आहे. त्याचप्रमाणे जर कोणी याचे उल्लंघन करीत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाणार याचे वचन मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र देत आहे. त्याचप्रमाणे वसई विरार शहर महानगरपालिकेला विनंती आहे की जेथे पिण्याच्या पाण्याची खरोखरच खूप अडचण असेल अशा ठिकाणी कृपया लक्ष केंद्रित करून तेथील नागरिकांना पाणी कसे उपलब्ध करून देता येईल हे पाहण्यात यावे. तसेच महानगरपालिका जुचंद्र तसेच ग्रामपंचायत चंद्रपाडा यांना विनंती आहे की सर्व नागरिकांना पाणी उपलब्ध करून देण्यात यावे. नागरिकांना तक्रारी घेऊन कुठेही जायला नको आणि कुणाकडे जायला नको. सर्वांना पाणी उपलब्ध करून देण्यात यावे अशी मी नम्र विनंती करीत आहे. जय महाराष्ट्र.